या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. विमानानं दिल्लीला जाऊन कार चोरणाऱ्या टोळीला अटक, पाच कारसह ८४ लाखांचा मुद्देमाल जप्त. विमानानं दिल्लीला जाऊन आंतरराज्यीय हाय प्रोफाईल कार चोरी करणाऱ्या टोळीला सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली. त्यांच्याकडून तब्बल ८३,८०,००० रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईत चोरीच्या पाच आलिशान कार जप्त करण्यात आल्या. मुळेगाव तांडे शेजारी संशयास्पदरित्या उभी असलेली पांढरी आलिशान कार पाहून पथकानं चौकशी केली असता वाहनातील चार व्यक्तींकडे कागदपत्र नव्हती. वाहनाची झडती घेतली असता त्यावरील चेसी व इंजिन नंबर बदलून बनावट प्रिंट बसवलेले आढळले. यामध्ये अझीम सलीम खान पठाण (वय ३६, राहणार रहिमतपूर, सातारा), प्रमोद सुनील वायदंडे (वय २६, राहणार धामनेर स्टेशन, सातारा), फिरोज शिराज मोहम्मद (वय ३५, राहणार आरटी नगर, बंगळुरू), इर्शाद सफिउल्ला सय्यद (राहणार कोलार, कर्नाटक) यांचा समावेश आहे. आरोपी हे दिल्लीला विमानानं जाऊन तेथील हाफिज (राहणार मेरठ) व लखविंदर सिंह (राहणार रायपूर) यांच्याकडून चोरीच्या गाड्या महाराष्ट्रात आणत, त्यानंतर गाड्यांचे मूळ इंजिन व चेसी नंबर काढून बनावट नंबर बसवत आणि खोटे आरटीओ रजिस्ट्रेशन तयार करून विक्री करत असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. पथकानं चार आलिशान कार, मोबाईल हँडसेट असे ८३,८०,०००चा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. आरोपीवर यापूर्वी सातारा, सांगली, पिंपरी चिंचवडसह दिल्ली, मध्य प्रदेश व कर्नाटकातील अनेक पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, भीमगोंडा पाटील, सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधवर, विजयकुमार भरले, शशिकांत कोळेकर व पथकाने ही कारवाई केली. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.